ते मनं जिंकायचं काम फडणवीस साहेबांनी केलं पाहिजे. आणि दुसरं चारपैकी ज्या दोन घेतल्यात की हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थाने बॉम्बे गव्हर्नमेंटचं त्यांनी घेतलं, तसं शिंदे समितीने घेतलेलं आहे अभ्यासासाठी सात महिन्यापूर्वी. आता सरकारला अभ्यास करायचा त्याच्यावर गरज नाही, कारण जो कायदा बनवते त्या समितीने किंवा त्या आयोगाने ते घेतलं पाहिजे, हे महत्त्वाचं असतं. तर ते त्यांनी घेतलेले सात महिन्यापूर्वी, पण तरी बी ह्या मंगळवारी कालच्या होईल असं वाटलं होतं, पण नाही झालं.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून मनोज जरांगे पाटलांनी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आमरण उपोषण चालू केलं होतं. बघता बघता मनोज जरांगे पाटलांच्या या उपोषणाला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळाला होता. लाखोंचे मोर्चे, लाखोंच्या सभा मनोज जरांगे पाटलांच्या पार पाडल्या होत्या. बघता बघता वर्ष झालं, दीड वर्ष झालं आणि आता जवळपास दोन वर्ष होत आहेत. येणाऱ्या ऑगस्टमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला दोन वर्षे देखील होत आहेत. पण मात्र मनोज जरांगेच्या पाटलांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या अजूनही पूर्णपणे सुरू झालेल्या नाहीत, म्हणून मनोज जरांगे पाटलांना सतत उपोषण करावं लागतं. पण मात्र सरकारने अजूनही कुठला ठोस निर्णय घेतलेला नाही. पण मात्र जरांगे पाटलांनी आता थेट तारीखच जाहीर केलेली आहे आणि सांगितलेलं आहे की सरकार या दिवशी सगळ्या सोयऱ्याची मागणी मान्य करेल, त्या ठिकाणी अध्यादेश काढेल असं जरांगे पाटलांनी सांगितलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हेच आपल्याला सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. मनोज जरांगे पाटलांचं उपोषण हे आता दोन वर्ष होत आहेत. या संपूर्ण जरांगे पाटलांच्या उपोषणाला एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून या संपूर्ण उपोषणाला सुरुवात झालेली होती. आता एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सुद्धा जवळ येत आहे. पण मात्र त्या अगोदरच जरांगे पाटलांची जी सगळे सोयऱ्याची मागणी आहे ही पंचवीस फेब्रुवारीला पूर्ण होऊ शकते. सरकार तसा अध्यादेश काढू शकतो आणि सरकार शंभर टक्के काढेल असं थेटपणानं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय. ते नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
तर पुढच्या मंगळवारी म्हणजे पंचवीस तारीख किती वाटतं बहुतेक, मागं पुढं होऊ शकतं तारखेचा आकार, पण पुढच्या मंगळवारी कॅबिनेटमध्ये शंभर टक्के गॅजेट फडणवीस साहेब लावणार आणि आम्ही त्यांच्या स्वागतासाठी सज्ज.
विश्वास आहे.
शंभर टक्के, कारण त्यांनी हे दोन विषय घेतले तर इतकं वेठीस गोरगरिबांच्या मराठ्यांच्या लेकराला धरणार नाहीत ते. आणि काय असतं माहिती आहे का, शेवटी जिथं भविष्य लेकरांना आजमावायचं असतं तिथं जात सत्ताधाऱ्यांना बघून नाही चालत किंवा त्यांना भेद नाही करता येत. आणि आम्हाला वाटतं की फडणवीस साहेब भेद नाही करणार, तिरस्कार बी नाही करणार, मराठ्यांच्या पोराला हिणवणार बी नाही आणि खुशीपणानं मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराकडं, पोराकडं, पोरीकडं बघणार नाही.
या पंचवीस फेब्रुवारीला शंभर टक्के गॅजेट ते लागू करणार आणि तीन महिन्यांनी सगळ्या सोय सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करणार.
ऐकलं जरांगे पाटील का म्हणतात? जरांगे पाटलांना ज्या मागण्यासाठी सातत्यानं उपोषण करावं लागलं, आंदोलन करावं लागलं, मुंबईपर्यंत मोर्चा काढावा लागला, त्या संपूर्ण आंदोलनाला, उपोषणाला आता यश येताना दिसतंय, म्हणून त्यांनी पंचवीस फेब्रुवारीची तारीख सुद्धा सांगितलेली आहे. पण मात्र जरांगे पाटलांनी आतापर्यंत अशा बऱ्याच तारखा सांगितलेल्या आहेत. सरकार त्याला गांभीर्यानं घेईल का आणि सगळ्या सोयऱ्याची मागणी सुद्धा पूर्ण करेल का, हाच मोठा प्रश्न आहे. कारण की सगळ्या सोयऱ्यांची जी मागणी आहे ती कायदेच्या दृष्ट्या पूर्ण होऊ शकत नाही असं सुद्धा अनेकांनी सांगितलंय. आणि इकडं मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य करत असताना, त्यांना ओबीसीतून आरक्षण देत असताना तिकडं प्रति आंदोलन, प्रति उपोषण सुद्धा होऊ लागले आहेत. म्हणून जरी मनोज जरांगे पाटलांनी पंचवीस फेब्रुवारीची तारीख सांगितलेली असली, शंभर टक्के आरक्षण मिळेल असं सांगितलेलं असलं तरीसुद्धा सरकारकडून तसा निर्णय घेतला जाईल का, हाच मोठा या ठिकाणी प्रश्न पडताना दिसतोय. परंतु ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी सरकारवर विश्वास दाखवला आणि थेट त्या तारीखच जाहीर करून दाख टाकली, त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.